हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी शेवग्याच्या शेंगाची चमचमीत, झणझणीत आणि चविष्ट अशी रस्सा भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तुम्हाला सुद्धा अशी भाजी बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण पहा आणि माझ्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूलाच बेल आयकॉन किंवा घंटी येते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला तिथे ताबडतोब पाहता येतील. मी सहा ते सात व्यक्तींसाठी शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवणार आहे आणि त्यासाठी मी इथे अर्धा किलो शेवग्याच्या शेंगांचे तुकडे करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. एकदम कोवळ्या ताज्या शेंगा आहेत. शेवग्याच्या शेंगाचे साल पूर्ण नाही काढत, थोडेसे तसेच ठेवतात, म्हणजे शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित खाता येतात आणि सालीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात जीवनसत्व असतं. या शेंगा पन्नास ते साठ टक्के वाफवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी पाण्यामध्ये हळद आणि मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं आणि शेंगा टाकून त्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत, मात्र खूप नाही शिजवायच्या. रश्श्यामध्ये या शेंगा नंतर खूप छान लागतात. हळद मिठामध्ये आपण अगोदरच वाफवून घेतल्यामुळे शेंगा शिजत आहे तोपर्यंत वाटणाची तयारी करता येते आणि आपला वेळही वाचतो. वाटण बनवण्यासाठी इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे आणि एक मोठा टॅमॅटो कट करून घेतलेला आहे. दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, पाव वाटी खोबरं घेतलेलं आहे, भरपूर असा सालीसहित गावरान लसूण घेतलेला आहे, आलं घेतले आणि कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून. तीळ, शेंगदाणे, खोबरं चांगलं भाजून त्यामध्ये आलं लसूण घालून त्याची बारीक कोरडी पावडर करून घ्यायची. एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, एक मोठा चमचा घरगुती लाल गरम मसाला घेतलेला आहे, एक चमचा धना जिरा पावडर घेतली. हे मसाले पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. कढईमध्ये सुरुवातीला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे तीळ नसेल तर शेंगदाणे आणि खोबरं घातलं तरी चालेल. तीळ भाजून झाले की शेंगदाणे भाजायचे आहेत आणि त्यासाठी थोडंसं तेल घालायचं, म्हणजे शेंगदाणे खमंग असे भाजले जातात. शेंगदाणेसुद्धा आपले व्यवस्थित भाजले गेलेले आहेत आणि खोबरंसुद्धा थोड्याशा तेलावर भाजून घ्यायचं आहे आणि सगळं व्यवस्थित भाजलं की भाजीला छान तरी येते, कारण शेंगदाणे, खोबरं आणि तिळाचं तेलसुद्धा रश्श्यामध्ये उतरतं. वाटताना आलं लसूण घालून हे मसाले कोरडेच वाटून घ्यायचे आहेत. मोठ्या कढईमध्ये तेल घालून सुरुवातीला राई जिरं घालायचं आहे, थोडासा हिंग घालून घ्यायचा, कढीपत्ता घालायचा आहे. कांदा घालून गुलाबी रंगावर कांदा चांगला परतून घ्यायचा. हवं तर तुम्ही आधीच कांदा लाल करून वाटून परतला तरी चालतो. कांदा चांगला परतला की आपण जे मिक्स केलेला ओला मसाला आहे म्हणजे कांदा लसूण मसाला, घरगुती लाल गरम मसाला तो घालून घ्यायचा आहे आणि चांगला परतून घ्यायचा आहे. हा मसाला परतताना गॅस मंद करायचा आहे. मंद ते मीडियम गॅसवरच आपल्याला हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो सॉफ्ट करण्याची गरज नाही. यामध्ये लगेचच वाटलेलं सुकं वाटण घालून घ्यायचं आहे. म्हणजे शेंगदाणं शेंगदाणे, खोबरं, तीळ, आलं आणि लसणाचं आणि सुटसुटीत करून घालायचं. आणि हे सुद्धा एक मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. याच वेळी यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची, म्हणजे कोथिंबीरीची चवसुद्धा रश्श्यामध्ये व्यवस्थित उतरली जाते आणि तीसुद्धा परतून घ्यायची. मी शेंगा आणि शेंगातलं पाणी वेगळं करून घेतलेलं आहे. सुरुवातीला यामध्ये शेंगा घालून घेणार आहे. आणि चांगल्या मसाल्यात एक ते दोन मिनिट परतू द्यायचे आहेत. लगेचच पाणी नाही घालायचं. दोन मिनिट मसाल्यामध्ये शेंगा चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. आणि शेंगा शिजवलेलंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचे आहे. जितका रस्सा हवा असेल तितकंच पाणी शेंगा शिजवताना शक्यतो घालायचं, म्हणजे रश्श्यामध्ये छान चव उतरली जाते शेंगांची. आता आपल्याला जितका रस्सा हवा असेल घट्ट पातळ त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं. मी सात सहा ते सात व्यक्तींना पुरेल इतकं पाणी घालून घेतलेलं आहे. आता याला उकळी फुटली की गॅस मंद करायचा आहे आणि मंद गॅसवर चार ते पाच मिनिटे झाकण न ठेवता भाजी चांगली उकळून घ्यायची आहे. उकळी फुटलेली आहे. आता पाच मिनिटे पाच ते सहा मिनिटे मंद गॅसवर भाजी आपण इथे उकळून घेतलेली आहे आणि भाजी छान उकळली आहे आणि शेंगासुद्धा हव्या तितक्याच अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत. शेंगा खूपही नाही शिजवायच्या किंवा कच्च्याही नाही ठेवायच्या. खूप शिजल्या गेल्या तर खाता येणार नाहीत. गॅस बंद केल्यानंतर भाजीला अजून दाटसरपणा येतो आणि रंग आणि तरीसुद्धा छान येते. एकदा अशी भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान होते. यावर भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे पुन्हा एकदा.
अशी भाजी बनवून तुम्ही एकदा खाल तर पुन्हा पुन्हा तुम्हाला खावी खावीशी वाटेल, इतकी छान होते. आणि ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत अप्रतिम लागते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी नक्की बनवून बघा. कमेंटद्वारे कशी झाली ते सांगा. आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Bye.